श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुनी माझी मूक निमित्त बदले श्री स्वामी राज. आता कळसा अध्याय एकविसावा कृपा करुनी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता. जडदेह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास क्षेत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करुनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्रा ते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून तेथवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करीती नाना परी परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटचे जन समस्त दुःखे करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिला ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरिले जडमूढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणाती समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामामाझरी जन्म झाला तेथेची बालपण गेले. आता कोपर्लीस येणे केले. उपशिक्षकपद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी क्षेत्र नाम ज्याचे शंकरशेट. त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्याची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. दिवसा उपजली चिंती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणगान गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अल्पतल. प्रथमाध्याय मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवस्थावन. आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्रीगुरु कर्दळीवनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीयाध्याय तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीची महिमा वर्णिला तृतीयाध्याय निश्चय. स्वामीचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची व्रत सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठविले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयाचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिविले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणी प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंहित गृहस्थ त्याचे केले दुःखमुक्त आठव्यात ती कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णिले समस्त नवव्यात केले. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसेची अध्याय तेरावा बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो तो चौदावा पूर्ण केला सत्ताधारक. भाविका बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिले. हरिभाऊ मराठी गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरात यात निश्चित वर व्रत त्यांची वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो सा जो दादा बुवा प्रसिद्ध अठराव्यात व्रत त्याचे.
वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे व्रत वर्णिले एकोणिसाव्यात. सारांशरूपे सत्यभय एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी स्वामी दीक्त झाले. एका एकाविसाव्यात वर्णिले ग्रंथोपर्जित कवित्वर्थ निवदले पूर्ण केले स्वामी चरित्र एके. अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत माझे माझा पिता पार्वती माझ्या पतिव्रता वदोनी त्या उभयंता. ग्रंथ समाप्त केल्यासे स्वामींनी दिधला हा वर. जो भावे वाचील हे चरित्र त्याचे आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणी आती. संतती प्राप्त होय त्याची वाढो. अंगी सर्वदा विनय वसो व्रताभिमान तो नसो सर्व विद्यासागर गवसो भक्तश्रेष्ठा लागोनी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत एकविसावा अध्याय गोडा. श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ.